सर्वांना गुड मॉर्निंग. बघा, मी आज तांदळाचे आप्पे, तांदळाचे डोसे म्हणजे उत्तप्पा करणार आहे मी. फक्त वीस मिनटं, दोन वाटी तांदूळ, अर्धी वाटी हरभरा डाळ अशी भिजू घातली. फक्त वीस मिनटं भिजू घातली, मिक्सरला काढली.
डोसा
बघा, अशी जाळीदार डोसा तयार झाला तांदळाचा.
काय आहे ग?
आणि ह्या ही चटणी बनवली
डोसा आहे ना. मला बोलायचं.
आता मस्तपैकी. आता छान तयार होतो आपला. आपण साईड ते टाक, बाकीची जाळी काही टाकलं नाही, सोडा बिडा काही टाकलं नाही. मस्त आपलं हे बघा, कुरकुरीत डोसा तयार झालेला आहे आपला.
हेअरस्टाईल करून दे.
कसं मुलांना मधल्या वेळात खायला देण्यासाठी खूप चांगलं आहे.
गार्डनला जाताना उद्या. आज जायचंय.
मुलांना सुट्ट्या लागल्या आता मध्ये मध्ये काही मागतात, त्यांना असं आपण करून द्यायचं.
काकू उद्या गार्डनला नाही, झूला उद्या जायचंय गार्डनला.
तांदळाचे कसे पौष्टिक पण होतात आणि झटपट होणारे.
काकू म्हणले आपण तिथे गार्डन जातो ना, बाजूला पण एक गार्डन.
वीस फक्त वीस मिनटं भिजू घातलेलं आहे. दोन वाटी तांदूळ, अर्धी वाटी हरभरा डाळ, एक चमचा मी उडद डाळ अशी भिजू घातली वीस मिनटं. मिक्स मिक्सरला बारीक केलं असं. बघा, असं असं पातळ पण नाही, असं त्यांना असं असं मीडियम ठेवलं आणि चटणी बनवून घेतली. बघा, फोडणी पण घातली. कढीपत्ता, लसूण, जिरे, मीठ सगळं साहित्य टाकलं. मस्त बारीक करून फोडणी करून घेतली. मुलांना खाता पण येते. हे तर आपल्याला जसे बघा आता किती छान झालं. तर मी असे असे प्रकार सगळे बनवून घेते. तुम्ही पण असे करून बघा, मुलांना छान आवडतं. मी आता एक पुन्हा टाकून टाकून दाखवतो तुम्हाला. बघा, काही जास्त वेळ लागत नाही.
हॅलो फ्रेंड,
बघा,
आई आम्हाला पण दे ना.
ठीक आहे. बघा,
डोसा तर नाही वाटत आहे.
जाडसर कसं करून घ्यायचं.
आई काय करते?
उत्तप्पा करते.
आई, उत्तप्पा नाही वाटत आहे.
उत्तप्पाचं
काय?
आता आपण असं दहा मिनटात होऊ द्यायचं त्याला असं छान.
आई श्री उलटी करते.
बघा, अशी मी आता अशी करून घेते सगळे मुलं. बघा, अशी जाळी बघ किती फुगते. फक्त दहा मिनटं आपण शेकून घ्यायचं. पटपट होणारी, झटपट होणारी रेसिपी आहे. म्हणजे मुलांच्या मधल्या वेळेत करून देण्यासाठी आपल्याला छान उपयोगी पडते. हे तांदळाचे उत्तप्पे, हरभरा डाळीचे दोन्ही मिक्स,
घेऊ.
ही चटणी अशी सायलीने आता सायली कर. हे बघा, अशी खाते ही चटणी.